पालघर जिल्ह्यात भाजप विरोधात आज डहाणू नगर परिषदेच्या निवडणुकीत एक मोठी राजकीय आग पेटली आहे आणि या आगीत भाजपचा रावणरूपी अहंकार जाळण्यासाठी विरोधी पक्ष एकजूट होताना स्पष्ट दिसत आहेत. दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेना, माकपा सगळ्यांचे सूर आता एकाच दिशेला. भाजपचा वाढता अहंकार थोपवण्यासाठी आम्ही एकत्र, असा थेट संदेश विरोधी पक्षांनी दिलाय. भाजपने सत्तावीस उमेदवारांचे अर्ज दाखल केले असतानाच विरोधी मोर्चा प्रचंड मजबूत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. डहाणूची नगर परिषद निवडणूक आता सरळ सरळ भाजप विरुद्ध सर्व राजकीय पक्ष उभे राहिलेत. पाहूया संपर्क प्रमुख रवींद्र फाटक यांची प्रतिक्रिया. धनशक्ती विरोधात जनशक्ती, भाजपच्या एकला चलोच्या नाऱ्या विरोधात सर्व राजकीय पक्ष एकत्र येणार का, हे आता निवडणुकीत पाहायला मिळणार आहे.
पातळीवरती आमचा निर्णय झालेला आहे. डहाणू नगर परिषदेमध्ये दोन्ही राष्ट्रीय राष्ट्रवादी शरद पवार आणि अजित पवार साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्व एकत्र आलेलो आहे आणि स्थानिक लोकांनी एकजूट केल्यामुळे आम्हाला सर्वांना एकत्र घेऊन या नगरपालिकेमध्ये लढायचं आहे.
डहाणूतील प्रस्थापित राजकीय धनशक्ती विरोधात सर्व जनशक्ती उभी राहताना दिसतीये. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून डहाणूच्या समस्येने त्रस्त झालेली जनता मध्ये चर्चा सुरू आहे की भाजपची डाळ आता शिजणार नाही. यावेळी संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, शिवसेना उपनेते निलेश सांबरे, आमदार विलास तरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार जिल्हाप्रमुख आनंद ठाकूर, माजी आमदार मनीषा निमकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंदन संघे, राजकीय पक्षातील नेते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.